गणपती बाप्पा मोरया! Ganeshotsav 2025चा चौथा दिवस. आज सकाळची आरती आरंभ प्रीस्कूल आणि यशज्ञान इन्स्टिट्यूट येथे मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडली. आमच्या लहान बाळगोपाळांच्या गोड स्वरांनी वातावरण अतिशय मंगलमय झाले, तर विद्यार्थ्यांच्या सामूहिक आरतीने गणरायाच्या चरणी भक्तीचा सुंदर दरबार सजला. बाप्पाच्या आराधनेतून भक्तिभाव, आनंद आणि एकत्रतेचा संदेश सगळ्यांनी अनुभवला. अशा या पवित्र क्षणाने गणेशोत्सव अधिकच अविस्मरणीय होत जातो आहे. बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना की या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू असंच अबाधित राहू दे. सगळ्यांच्या जीवनात खूप आनंद आणि सुखसमृद्धी लाभो. गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!